लाडकी बहीण योजनेचे 14 तारखेचे अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये किती 100% नाही झाले, पण 1 कोटी 35 लाख फॉर्म हे मंजूर झाले, सक्सेसफुली पुढे गेले आणि 1 कोटी 35 लाख फॉर्म हे मंजूर झाले. पण 27 लाख बहिणींचे फॉर्म, 27 लाख बहिणींचे अर्ज हे रद्द झालेले आहे आणि ते कशामुळे रद्द झाले तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींनो, ही गोष्ट पूर्ण लक्षात घ्या की 27 लाख बहिणींचे जे अर्ज कॅन्सल झालेले आहेत, 27 लाख बहिणींचे जे अर्ज रद्द झाले आहेत ते फक्त आणि फक्त त्यांचं आधार कार्ड हे बँकेला लिंक नव्हतं म्हणून त्यांचे फॉर्म रद्द झाले. म्हणूनच आधार कार्ड हे बँकेला लिंक कसं करायचं हे आपण आज या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. इथे तुम्हाला बँकेत गेल्यावर जो फॉर्म तुम्ही भरणार आहात, तुम्हाला आधार हे बँकेला लिंक करण्यासाठी जो फॉर्म भरायचा आहे तो फॉर्म कसा भरायचा ते मी तुम्हाला आता दाखवते. हा जो फॉर्म आहे तुम्हाला हा फॉर्म मी तुम्हाला याची जी PDF आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही तिथूनही डाउनलोड करून प्रिंट काढू शकतात. प्रिंट काढल्यावर तुम्ही तो फॉर्म भरायचा आणि तो फॉर्म तुम्ही बँकेत घेऊन जायचा आहे आणि त्या फॉर्मसोबत तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो आणि तुमचं बँक पासबुकची झेरॉक्स, किंवा जर तुमचं ऑनलाईन असेल तर तुमचं स्टेटमेंट, बँक स्टेटमेंट लागेल. ऑनलाईन जर तुमचं अकाउंट असेल तर, जर तुम्ही तुमचं जे बँक अकाउंट तुम्ही ऑनलाईन ऑपरेट करत असाल तर तुम्हाला बँकेचं स्टेटमेंट लागेल. तर तुम्हाला बँकेचं स्टेटमेंट किंवा बँक पासबुकची झेरॉक्स एवढे सगळे कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे. आणि हा मी जी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जी PDF देते, फॉर्मची PDF, ती याच्यावरून तुम्ही डाउनलोड करा आणि तो फॉर्म तुम्ही प्रिंट काढून तो फॉर्म भरून घ्या आणि तुम्ही मग डायरेक्ट तुम्ही बँकेमध्ये सर्व कागदपत्रांसकट तुमचा फॉर्म घेऊन जा आणि तुमचं 2च दिवसामध्ये हे तुमचं आधार बँकेला लिंक होणार. तर चला मित्रांनो, मैत्रिणींनो आणि माझ्या सर्व बहिणींनो, चला आपण आता ऑनलाईन मी तुम्हाला दाखवते आहे की फॉर्म कसा भरायचा ते. तर मी हा फॉर्म तुमच्यासाठी डाउनलोड करून ठेवलेला आहे. इथे हा फॉर्म आहे NPCI DBT form, याला म्हणतात NPCI DBT form. तर इथे पूर्ण दिलेलं आहे मित्रांनो, application for linking seeding Aadhaar number and receiving DBT benefits into bank account.
NPCI mapping. म्हणजेच कुठल्याही सरकारी योजनांचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचं आधार सीडिंग असायला पाहिजे. तुमचं हे जे आधार आहे ते आधार सीडिंग बँक, आधार सीडिंग to bank असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला हा फॉर्म भरणं गरजेचं आहे. तर हा फॉर्म कसा भरायचा आहे, एकदम सोपा आहे. इथे बघा, तुमचं ज्या ब्रांचमध्ये, ज्या सपोज तुम्ही कुठे मुंबईला असाल, तुम्ही जर मुंबईला राहत असाल आणि मुंबईला जर राहत असला तुम्ही, तर समजा तुम्ही कुठल्याही तुमच्या, समजा तुम्ही कुठल्या मारुती पेठेत तुम्ही जर राहत असाल आणि मारुती पेठेत जर तुमची बँक असेल तर तुम्हाला इथे बँकेची ब्रँचचा हे लिहायचं आहे, मारुती पेठ ब्रांच असं लिहायचं आहे. ओके. आणि बँकेचं खाली नाव लिहायचं आहे. आधी वरती मारुती पेठ लिहायचं आहे. मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगते की समजा तुमची जर मारुती पेठेत जर तुमची बँक असेल, ब्रांच असेल, तर तिथे तुम्हाला मारुती पेठ लिहायचं आणि खाली तुमची बँक असेल, कोणती बँक असू शकते तुमची, SBI असेल, महाराष्ट्र बँक असेल किंवा कोटक बँक असेल किंवा कोणतीही ॲक्सिस बँक असेल, जी बँक असेल तिथे तुम्हाला इथे बँकेचं नाव भरायचं आहे आणि वरती ब्रांच लिहायचं आहे. ओके. नंतर तुम्हाला खाली इथे डेट लिहायची आहे. ज्या दिवशी तुम्ही हा फॉर्म बँकेत घेऊन जाणार, बँकेमध्ये तुम्ही हा फॉर्म ज्या दिवशी सबमिट करणार त्या दिवसाची तुम्हाला इथे डेट लिहायची आहे. नंतर तुम्हाला इथे तुम्हाला लिहायचं आहे बँक अकाउंट नंबर. ओके, तुमचा बँक अकाउंट नंबर इथे लिहायचा आहे. नंतर इथे तुमचं बँकेत जे नाव आहे ते इथे तुम्हाला लिहायचं आहे. नंतर इथे I am maintaining a bank account number, तुमचा अकाउंट नंबर पुन्हा इथे लिहायचा आहे. नंतर विथ your branch, इथे तुमची ब्रांच पण लिहायची आहे. नंतर खाली आहे submit my Aadhaar number and voluntarily give my consent. आता इथे तुम्हाला काही करायचं नाही आहे. इथे use my mobile number mention below for sending SMS alerts to me, इथे पहिल्या याच्यावर तुम्हाला टिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला बँकेकडून SMS येणार. ओके, जर तुमचं आधार हे बँकेला सीडिंग झालं, जर तुमचं आधार हे बँकेला लिंक झालं तर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर SMS येणार. तो मोबाईल नंबर तुमचा इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि म्हणून तुम्हाला हे पहिलं जे आहे तिथे यूज माय मोबाईल नंबर हे जे आहे पहिलं तिथे तुम्हाला टच करायचं आहे, तिथे तुम्हाला टिक मार्क करायची. ओके, नंतर आहे option for receiving DBT benefits. I wish to send my account number, इथे तुम्हाला अकाउंट नंबर लिहायचा आहे. <clears throat> फक्त तुम्हाला जे पहिलं आहे तिथे तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर भरायचा आहे आणि नंतर I already have an account with another bank. हे इथे जर तुम्हाला बँक चेंज करायचं असेल तर तुम्हाला इथे ह्या ऑप्शनला तुम्हाला पुढे जायचं आहे. जर तुम्हाला बँक चेंज करायची नसेल तुम्हाला फक्त पहिल्या ऑप्शनवर तुमचा अकाउंट नंबर लिहायचा आहे. नंतर खाली आहे इथे तुम्हाला खालचा पूर्ण तपशील भरायचा आहे. युअर्स फेथफुली, हे जे युअर्स फेथफुली आहे तिथे तुम्हाला खाली सही करायची आहे. नंतर खाली इथे आहे तुमचं नाव, तुमचं नाव लिहायचं आहे. इथे खाली तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. नंतर खाली तुमचा जर ईमेल ID असेल तो तुम्हाला इथे लिहायचा आहे. कॉपी ऑफ आधार, तुम्हाला आधार कार्डची कॉपी याला अटॅच, याच्यासोबत तुम्हाला आधार कार्डची कॉपी घेऊन जायची आहे. ओके, आणि इथे मग तुम्हाला काय करायचं आहे, I already हे इथे तुम्हाला काही भरायचं नाही आहे, इथे तुम्हाला काही करायचं नाही आहे. Okay, signature thumb impression of customer. जर इथे तुम्हाला इथे जे म्हटलेलं आहे submit the above consent letter to the bank. Okay, तुम्हाला याच्या खाली इथे सही करायची आहे. इथे जी जागा दिलेली आहे तिथे तुम्हाला सही करायची आहे. सही केल्यानंतर हा एवढा छोटासा फॉर्म आहे, एवढा तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे आणि हा फॉर्म ज्या पण बँकेत तुमचं खातं आहे त्या बँकेत तुम्हाला हा फॉर्म भरलेला घेऊन जायचा आहे.
याप्रमाणे तुम्हाला हा फॉर्म भरल्यानंतर आणि हे सर्व कागदपत्र जे जे मी तुम्हाला सांगितले आता ते आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो आणि तुमचं बँकेचं पासबुक आणि हा भरलेला फॉर्म हे तुम्हाला सर्व घेऊन बँकेत घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला हे बँकेत द्यायचं आहे. बँकेत दिल्यानंतर तुमचा 2च दिवसामध्ये बँक खात्याला तुमचं आधार कार्ड हे लिंक होणार. तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईल नंबरवर SMS येणार आणि मग नंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार.